नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या युट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण virbac या कंपनीच्या Chelated Agrimin super या पावडरबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, या पावडरचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा, त्यासोबतच या पावडरच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात याबाबतची संपूर्ण माहिती आज आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, पावडर Chelated Agrimin super या पावडरमध्ये आपल्याला vitamin A, vitamin D three, vitamin E, nicotinamide, copper, cobalt, iron, iodine, selenium, manganese, magnesium, त्यासोबतच कोबाल्ट, सल्फर, त्यासोबतच कॅल्शियम, फॉस्फरस, झिंक यांसारखे घटक आपल्याला या पावडर चिलेटेड सुपर ॲग्रीमिनमध्ये दिलेले आहेत. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की या पावडरचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा व या पावडरच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे पाहायला मिळतात. पशुपालक मित्रांनो, आपण या Chelated Agrimin super पावडरचा वापर ज्यावेळेस आपल्या दूध देणाऱ्या पशूंमध्ये करतो तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंमध्ये त्यांचे दुधाचे जी वाढ आहे ती चांगल्या प्रमाणामध्ये करण्यासाठी या Chelated Agrimin super पावडरच्या माध्यमातून आपण आपल्या पशूंना फायदा देऊ शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, या पावडरच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये जी विटॅमिन्सची, जी मिनरलची डिफिशियन्सी आहे, जी कमतरता आहे ती भरून काढण्यासाठी देखील या पावडर Chelated Agrimin सुपरमुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये खूप चांगला फायदा पाहायला मिळतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपण या Chelated Agrimin super पावडरचा वापर आपल्या त्या पशूंमध्ये करू शकतो ज्या पशूंमध्ये आपल्याला त्यांना माजावरती येण्यासाठी समस्या या निर्माण होत असतात. तर पशुपालक मित्रांनो, या पशूंमध्ये आपण जर या Chelated Agrimin super पावडरचा वापर केला तर त्या ठिकाणी आपल्या पशूंना नक्कीच माजावर आणण्यासाठी या पावडरचा आपल्याला खूप चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, या पावडरचा वापर आपण आपल्या पहिल्या वेताच्या कालवडी असतील, रेडी असतील तर त्यांच्यामध्ये जर त्यांच्या गर्भपिशवीची वाढ झालेली नसेल तर त्या ठिकाणी आपण या पावडरचा जर वापर केला तर पशुपालक मित्रांनो आपल्या या पशूंमध्ये त्यांच्या गर्भपिशवीची वाढ होण्यासाठी आपण या पावडरचा आपल्या पशूंमध्ये फायदा घेऊ शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर वारंवार रिपीट होण्याच्या समस्या आपल्याला पाहायला मिळत असतील तर त्या ठिकाणी आपण जर या Chelated Agrimin super पावडरचा वापर केला तर पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांची गर्भधारणा होण्यासाठी देखील या पावडर Chelated Agrimin superचा आपल्याला खूप सुंदर असे रिझल्ट पाहायला मिळतात. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपण या Chelated Agrimin super पावडरचा वापर आपल्या लहान पशूंमध्ये जरी केला किंवा आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये जरी केला तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो, आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्येही या ज्या सर्व आजार आहेत यांना टाळण्यासाठी देखील आपल्याला या पावडरचा आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये चांगला वापर होऊ शकतो. त्यासोबतच आपल्या या पशूंमध्ये त्यांची वजनाची वाढ चांगल्या पद्धतीने करण्यासाठी, त्यांची हाडांची वाढ करण्यासाठी, त्यांच्या त्वचेवरती चमक आणण्यासाठी, आपल्या या पशूंना निरोगी ठेवण्यासाठी देखील आपण या Chelated Agrimin super पावडरचा वापर आपल्या पशूंमध्ये जर केला तर आपल्याला नक्कीच चांगले फायदे या पावडरचे पाहायला मिळतात. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, या पावडरच्या वापरामुळे आपल्या पशूंच्या दुधामध्ये जे फॅट आणि एस एन एफ आहे ते वाढण्यासाठी देखील आपल्याला या Chelated Agrimin super पावडरमुळे नक्कीच चांगला फायदा पाहायला मिळतो. तसेच पशुपालक मित्रांनो, या पावडरच्या वापरामुळे आपल्या पशूंचे जे पचन आहे ते पचन सुधारण्यासाठी देखील या Chelated Agrimin super पावडरमुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये चांगली मदत होते. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर पोटासंबंधित कुठल्या आजार असतील, समस्या असतील तर त्या दूर करण्यासाठी देखील या Chelated Agrimin super पावडरमुळे आपल्याला चांगली मदत होते. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपण या पावडरचा वापर आपल्या पशूंमध्ये जर त्यांना कॅल्शियमची कमतरता झाली असेल, फॉस्फरसची कमतरता झालेली असेल, मॅग्नेशियमची कमतरता झालेली असेल किंवा आपल्या पशूंमध्ये जर कुठल्याही प्रकारचे मेटाबॉलिक आजार झालेले असतील तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या पावडरचा जर वापर केला तर पशुपालक मित्रांनो, आपल्या या पशूंना लवकरात लवकर ठीक करण्यासाठी देखील या पावडरच्या माध्यमातून आपण आपल्या पशूंना फायदा देऊ शकतो. सोबतच या पावडरच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये होणारे जे मेटाबॉलिक आजार आहेत ते टाळण्यासाठी देखील या पावडरचा आपल्याला चांगला फायदा होतो. पशुपालक मित्रांनो, आपण या पावडरचा जो वापर आहे तो खास करून आपल्या त्या पशूंमध्ये करा ज्या पशूंमध्ये आपल्याला इन्फर्टिलिटीच्या समस्या जाणवत आहेत किंवा आपल्या पशूंमध्ये त्यांचे दुधाचे उत्पादन आहे ते चांगल्या प्रमाणामध्ये वाढत नसेल तर त्या ठिकाणी आपण जर या पावडरचा वापर केला तर आपल्याला खूप सुंदर असे रिझल्ट या पावडरचे पाहायला मिळतील. पशुपालक मित्रांनो, पावडर Chelated Agrimin super या पावडरच्या जर डोसबद्दल सांगायचे झाले तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो, या पावडरचा वापर आपण जर आपल्या गायीमध्ये, म्हैसमध्ये करणार असाल तर त्या ठिकाणी आपण पन्नास ग्रॅम दिवसातून एक वेळा याप्रमाणे या पावडरचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये करू शकतो.
सोबतच आपण जर या पावडरचा वापर आपल्या कालवडींमध्ये, रेडींमध्ये करणार असाल तर त्या ठिकाणी आपण पंचवीस ग्रॅम दिवसातून एक वेळा याप्रमाणे या पावडरचा वापर आपण आपल्या कालवडी किंवा रेडींमध्ये करू शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपण जर या पावडरचा वापर आपल्या शेळीमध्ये, मेंढीमध्ये करणार असाल तर त्या ठिकाणी आपण पंधरा ते वीस ग्रॅम दिवसातून एक वेळा याप्रमाणे या पावडरचा डोस आपण आपल्या शेळी मेंढींमध्ये देऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पावडर Chelated Agrimin super याबाबत संपूर्ण माहिती घेतलेली आहे. या पावडरचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा, या पावडरच्या वापरामुळे आपल्याला काय फायदे होतात. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही प्रकारच्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.